मी महेश पाटील. आपण पाहत आहात बद्री बद्रीनाथ मंदिरातील भक्तांची या ठिकाणी ओसंडून भक्ती वाहत आहे. एक लाख लोकांच्या वरून भक्तगण या ठिकाणी जवळपास दहा किलोमीटरची लाईन या ठिकाणी होती. आपण हे दृश्य पाहत आहात. बद्रीनाथ भगवान बद्रीनाथाचं हे प्रवेशद्वार, हे मंदिर, आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर.
सरला जी और निर्मला जी खड़ी है। भैया भैया माला रख ली गुरु महाराज, माला है ना। और ये अपने रवि भैया है, आप मिल भी चुके हो, बस इनकी कृपा बदला प्रभु की इन बहुत अद्भुत दर्शन करवाया गुरु महाराज।
जय बद्रीनाथ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
जय जय महाकाल जी के दर्शन कर लो आप।
चारधाम यात्रेपैकी आपण या ठिकाणी भगवान बद्रीनाथ मंदिराचं भगवानाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे.
भाभी जी महाकाल जी दर्शन
जवळपास एक लाखाच्या वरून भक्तगण या ठिकाणी जवळपास दहा किलोमीटरची लाईन दर्शन रांग या ठिकाणी होती.
ठीक है गुरु जी.
आपण या ठिकाणी बद्री बद्रीनाथ मंदिराचं दर्शन, लाईव्ह दर्शन या ठिकाणी आपण घेत आहात. तुम्हाला लाईव्ह दर्शन देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि हर हर महादेव.
सर, एक फोटो खिंचवायचा.